Hello friends, welcome to my channel cook with Chandrakanta. चला तर आज हेल्दी अशी रिच इन प्रोटीन लाडू बनवूया. लाडू बनवण्यासाठी एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक वाटी मखाने ॲड करते. इथे मी मोठी वाटी मखाने घेतलेले आहेत, ते सगळे ॲड करूया. मग एक छोटी वाटी बदाम, एक छोटी वाटी काजू आणि एक वाटी भाजलेले चणे किंवा फुटाणे. हे सर्व आपण चांगलं बारीक करून घेऊया. तर इथे मी हे सर्व वाटून घेतलेले आहे, जसं तुम्ही बघू शकता. तर आता आपण हे भाजून घेऊया. इथे कढाई गरम झालेली आहे, तर यात थोडंसं तूप ॲड करूया आणि आता आपण तूप चांगलं गरम होऊ देऊया. तूप गरम झालं आहे, यात आता आपण मखाण्याचं मिश्रण ॲड करूया आणि आता आपण हे सर्व एक 5 ते 10 मिनिटं चांगलं भाजून घेऊया, थोडं लाल होईपर्यंत. लाडूचं मिश्रण भाजताना आपल्याला कंटिन्यू मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून ते खाली जळणार नाही. जसं तुम्ही बघू शकता, इथे लाडूचं मिश्रण छान लाल झालेलं आहे, त्याला लाल कलर आलेला आहे. तर आता आपण गॅस बंद करून देऊया. मी पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यात आपण तूप ॲड करूया. 4 ते 5 चमचे आपल्याला तूप ॲड करायचं आहे. तूप छान गरम झालं की एक वाटी गूळ ॲड करायचा आहे आणि चांगलं 1-2 मिनिट आपल्याला चांगलं मेल्ट करून घ्यायचं आहे. बेसिकली आपण लाडूमध्ये टाकण्यासाठी गुळाचा पाक बनवतोय. जसं तुम्ही बघू शकता, इथे गुळाचा पाक बनायला सुरू झाले आहे. तर आपण छान पाक बनवून घेऊया. अशा प्रकारे गूळ वरती आला की आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे आणि थोडं थोडं करून जे आपण मिश्रण भाजलं होतं लाडूचं ते ॲड करायचं आहे. आणि हे व्यवस्थित हळूहळू आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
इथे लाडूचं मिश्रण व्यवस्थित मिक्स झालं आहे. लाडूच्या मिश्रणामध्ये मी अजून थोडंसं तूप ॲड करत आहे, थोडंसं, जेणेकरून आपल्याला लाडू अजून व्यवस्थित बांधता येतील. आपण हे मिक्स करून घेऊया. आपल्याला तूप ॲड करताना तूप गरम करूनच ॲड करायचं आहे. तर इथे लाडूचं मिश्रण थंड झालेलं आहे. तर आता आपण लाडू बांधून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान लाडू बांधले जात आहेत ते. हे लाडू पावसाळा आणि थंडीसाठी बेस्ट आहेत. सर्व लाडू बांधून घेऊया. तर इथे हेल्दी असे रिच इन प्रोटीन लाडू बनवून तयार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. Please to like, share and subscribe आणि बेल आयकॉन हिट करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bell icon hit करायला विसरू नका.